हॅलो, स्वागत आहे. स्वागत है आपका मेरे लाइव में. हाय, बहुत बहुत स्वागत है.
बॅग आणि बोट.
हिंदी में कमेंट लिखिए. Seema ताई, जेवण झाले का? हो, माझं जेवण झालं दादा, तुमचं झालं का संकेत दादा? झाले तर मी आणले तुमच्यासाठी. धन्यवाद दादा, धन्यवाद संकेत दादा. खूप खूप स्वागत आहे दादा माझ्या लाईव्हमध्ये तुमचं.
नसेल झाले तर. हो हो, तुमचं झालं का दादा जेवण? संकेत दादा, तुमचं जेवण झालं का? हो ताई, झालं. मीनाक्षी ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे ताई. मनीषा ताई, मीनाक्षी ताई, मनीषा ताई स्वागत आहे. मनीषा ताई म्हणतायत, ताई जेवण झालं का? हो मनीषा ताई, माझं जेवण झालं ताई, तुमचं झालं का? आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे मनीषा ताई लाईव्ह मध्ये. मनीषा ताई म्हणतायत, काय जेवण केलं? दही, हिरव्या मिरचीचा खरडा, ज्वारीची भाकरी आणि वांग्याची भाजी. मनीषा ताई, तुमच्याकडे काय मेनू होता? मनीषा ताई, <laughs> संकेत दादा स्पीकर पाठवत आहेत. मनीषा ताई, मी फर्स्ट आलो सीमाताईच्या लाईव्हला. हो हो दादा, तुम्हीच फर्स्ट आले. संकेत दादा, मनीषा ताई पण स्पीकर पाठवत आहेत. रमेश दादा हाय, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आणि हो हो, तुम्हाला एक्स्ट्रा दोन पाय आहेत ना बकरीचे, म्हणून तुम्ही लवकर आले, मनीषाताई म्हणतायत. नमस्कार री ताई, नमस्कार री कल्लप्पांना, स्वागता सुस्वागता. ಊಟ ಆಯ್ತಾ मनीषाताई? बोला मनीषाताई, झालं का तुमचं जेवण? राम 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 राम. धन्यवाद ताई, धन्यवाद मनीषाताई. मनीषाताई, जेवण झालं का? राम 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 राम. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनीषाताई, खूप खूप धन्यवाद. कल्लप्पा दादा म्हणतायत लाईक डन. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या बकऱ्या कुठे आहेत?
सपनाताई हाय, स्वागत आहे सपनाताई. खूप खूप स्वागत आहे बरं ताई. कमेंट दिसत नाही त्या मोबाईलला. झालं का ताई जेवण वगैरे? मी आलो ताई, स्वागत आहे दादा, खूप खूप स्वागत आहे. ज्या मोबाईलवर लाईव्ह चालू आहे त्या मोबाईलला कमेंटच दिसत नाही, कमेंट बॉक्सच दिसत नाही.
काय का?
सपनाताई नमस्कार म्हणतायत अनिल दादा. सीमाताई काय हा मेमेचा आवाज? सगळे असतात हो दादा आपल्याकडे, मग काय करायचं सांगा. माणसं, बकऱ्या, मांजर सगळे आहेत आपल्याकडे. अनिल दादा जय भीम मनीषाताई म्हणतायत. मनीषाताई झालं का जेवण आणि काय काय जेवलात सांगा बरं. काय हा प्रकार आहे अनिल दादा? या मनीषाताईंच्या बकऱ्या आहेत, मनीषाताईंच्या बकऱ्या लय ओरडतात. मनीषाताईंना बघितलं की बकऱ्यांना आनंद होतोय. सीमाताईसाठी धन्यवाद दादा, धन्यवाद अनिल दादा. काय फुलकोबीचा पराठा ताई, हो का? मनीषाताई रेसिपी टाका ना चॅनलवरती, रेसिपी टाका बरं. फुलकोबीचा पराठा कसा बनवतात बघूया. जात नाही ते.
ಊಟ ಆಯ್ತೇನ್ ತಾಯಿ? ಹೌದು ಅಕ್ಕ, ನಂದು ಊಟ ಆಯ್ತು, ನಿಮ್ಮದಾಯ್ತಾ? ಸಪ್ನಾ ಅಕ್ಕ, ಹೇಗಿದ್ದೀರಿ? ಬಾಯ್ Seema ताई, 2 मिनिटं झाले म्हणून तुम्हाला काय? बाय Seema ताई, 2 मिनिटं झाले म्हणून तुम्हाला बाय केलं. 2 मिनिटं असं होतात का अनिल दादा? जेव्हा माझी लाईव्ह संपेल तेव्हा 2 मिनिटं होतात. टाकते ग, तुम्ही बघायचं नाही. बघतच नाही. बघते ना हो ताई, तुम्ही टाका फक्त व्हिडिओ. हो ಆಯ್ತು ತಾಯಿ, ಧನ್ಯವಾದ ಸಪ್ನಾ ತಾಯಿ. ನೀವು ಹೇಗಿದ್ದೀರಿ? ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀನಿ. ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀನಿ ಸಪ್ನಾ ಅಕ್ಕ, ನೀವು ಹೇಗಿದ್ದೀರಾ? 4 वाजता प्रीमियर आहे व्हिडिओचा, या सर्वांनी. ओके मनीषाताई. <laughs> सपनाताई. थांबा सपनाताई, दाखवते. सपनाताई, हे बघा, दिसतंय का? असं आहे आमचं घर. ही पूर्ण बाहेरची खोली आहे. दिसलं का? इकडे टीव्ही आहे आणि इकडं आतली स्वयंपाक खोली. मी तर नुसतं बसूनच दाखवते. इकडे स्वयंपाक खोली आहे. दिसतं का गॅस वगैरे?
आणि हे बघा, आजी वगैरे दळत होत्या ना आधीची जुनी माणसं दळत होती या जात्यावरती. हे जात आहे आमचं. आमच्या आजीने 7 रुपयाला विकत घेतलं होतं. 7 रुपयाचं आहे फक्त. हे बघा, दिसला का सपना ताई? आता खानाने मार. अनिल दादांनी पण आता काही कन्नड चालू केली की काय? अनिल दादांनी पण कन्नड बोलायला चालू केली आता. ಏನ್ ಕಾಣವಲ್ದು ಹೋಗೈತ್ರಿ ಯವ್ವ. ಅಲ್ಲಿ ಅಡ್ಗಿ ಕೊಲ್ಯಾಗ ಬೆಳಕಿಲ್ಲ ಸಪ್ನಾಕ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಕಾಣೋದಿಲ್ಲ. ರಾತ್ರಿ ತೋರಿಸ್ತೀನಿ, ರಾತ್ರಿ ಲೈವ್. Seema ತಾಯಿ ತುಂಬಾ पुढं काय अनिल दादा? बापरे, Seema ತಾಯಿ ತುಂಬಾ ತುಂಬಾ ಒಳ್ಳೇದು ಮನೆ. Thank you Anil दादा. नेहाताई, खूप खूप स्वागत आहे बरं नेहाताई लाईव्ह मध्ये. जेवण झाले का ताई तुमचे? हो ताई, माझं जेवण झालं. नेहाताई, तुमचं जेवण झालं का? अनिल दादा नमस्कार, जेवण झाले का तुमचे? नेहाताई म्हणतायत. नेहाताई बोला, अनिल दादा बोला. अनिल दादांनी पण कन्नड शिकायला सुरुवात केली, कन्नड भाषा.
निखिल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप मनापासून स्वागत आहे निखिल दादा. सीमाताई नमस्कार. नमस्कार निखिल दादा, खूप खूप स्वागत आहे. लाईक केला आहे ताई, धन्यवाद नेहा ताई. जेवण झालं का? हो निखिल दादा, माझं झालं दादा जेवण, तुमचं झालं का? आणि कशा आहात निखिल दादा? अनिल दादा कुठे गेले? अनिल दादा बोला. नेहाताई जेवण झालं का? 6 नंबर लाईक डन. धन्यवाद निखिल दादा लाईक केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद दादा. हो ताई आता आराम करते. हो का? ओके नेहाताई. सपनाताई गेले वाटतं. सपनाताई, अनिल दादा बरं आहे ताई. हो का निखिल दादा? बाकी काय चाललेत मग काम निखिल दादा? हो ताई आता जेवण झाले. हो का नेहाताई, काय मेनू होता बरं? नेहाताई काय मेनू होता? बोला सर्वांनी. निखिल दादा, नेहाताई, अनिल दादा बोला.
ಎಲ್ಲ
काय झालं, कमेंटच दिसत नाही आहेत लाईव्हला, कमेंट बॉक्सच दिसत नाही. आज वाटाण्याची भाजी, डाळ भात. हो का, खूप छान मेनू होता मग, खूपच छान मेनू नेहाताई. नेहाताई 2च मिनिटात मी लाईव्ह बंद करून चालू करते बरं. लाईव्हला कमेंट बॉक्सच दिसत नाही मग याच्यामध्ये. 2च मिनिटात मी लाईव्ह बंद करून परत चालू करते. बंद करून चालू करा ताई. हो 2च मिनिटात चालू करते लगेच.